Hello everyone, स्वतःसाठी जे वाक्य यूज होतात रोजच्या लाईफमध्ये ते आज आपण बघणार आहोत, जेणेकरून जेव्हा तुम्हाला बोलायचे असतील तेव्हा तुम्हाला थोडंसं सोपं वाटेल आणि पटकन बोलता येईल. ओके, बोर्डवर काही वाक्य आहे, त्यामध्ये तुम्हाला दिसेल की प्रत्येक वाक्य मी, माझ्याकडे, मला याच प्रकारचं आहे. म्हणजे आज फक्त आपण आय ह्याच कर्त्याचा विचार करणार आहोत, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित बोलता येईल आणि ते चेंज कसं होतं हे पण समजेल. ओके, सुरू करूया. पहिलं वाक्य आहे, मला ती फाईल द्या. मला ती फाईल द्या. इथे आपल्या लक्षात येतं की ऑर्डर दिली आहे, त्याला आपण कमांड पण म्हणतो, म्हणजे आज्ञा. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे मराठीसुद्धा आपल्याला हे वाक्य आहे, त्याच्यामध्ये आपण विनंती, आज्ञा किंवा सल्ला हे तीन आपल्याला त्याच्यामध्ये प्रकार दिसतात. इंग्लिशमध्येही ऑर्डर, रिक्वेस्ट आणि सजेशन. तर हे पहिल्या प्रकारचं वाक्य आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्समधलं, ज्याला आपण म्हणतो ऑर्डर. ओके, तर ऑर्डर ज्या असतात त्या क्रियापदाने सुरू होतात. ओके, म्हणजे आता इथे आपण नेहमी काय करतो, कर्ता सुरुवातीला घेतो. जसं कर्ता शोधतो आपण, तो, मी, आणि तिथून आपलं वाक्य सुरू होतं. आत्ता ह्या वाक्यामध्ये जे ऑर्डर असतात त्या क्रियापदापासून सुरू होतात, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. ओके, मला ती फाईल द्या, याच्यामध्ये कृपया हे वापरलं नाही तर आपण प्लीज ॲड करणार नाही. द्या म्हणजे काय, गिव्ह. गिव्ह कोणाला पाहिजे, मला. तर त्याच्यानंतर कर्ता येणार, आधी क्रियापद येईल, त्याच्यानंतर कर्ता येईल, तो दुसऱ्या फॉर्ममध्ये असेल. गिव्ह मी ती फाईल. ती फाईल म्हणजे काय, दूर आहे, तर आपण त्याला वापरणार दॅट आणि फाईल हा इंग्लिश वर्ड आहे, तो आपण आहे तसा मराठीत घेतला. गिव्ह मी that file ही आहे ऑर्डर, काहीतरी काम करायला सांगितलं. गिव्ह मी that file, मला ती फाईल द्या. ओके, इथं लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा क्रियापद आपल्याला सुरुवातीला घ्यायचं, म्हणजे इथे जेव्हा ऑर्डर असेल तेव्हा वाक्य आपलं व्हर्बने सुरू करायचं आहे, कर्त्याने नाही. ओके, दुसरं आहे मला आत्ता वेळ नाही. मला आता एक वाक्य आहे, साधं वाक्य आहे, त्याला आपण म्हणतो डिक्लेअर केलं काही, म्हणून डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स किंवा अफर्मॅटिव्ह सेंटेन्स पण म्हणूया. मला, ज्यांना आपले व्हिडिओ बघण्याची सवय आहे त्यांना पटकन कळलं असेल वाक्य मला ने सुरू झालंय तर आपण तिकडे I have घेतो. ओके, तर आपलं वाक्य सुरू होईल I have. पण आता इथं शेवटी आपल्याला नाही असं म्हणतो, नाही निगेटिव्ह काहीतरी, तर मग आपल्याला थोडंसं चेंज करायचं आहे. I have न घेता I do not have हे घ्यायचं, कारण नाही म्हटलं ना, काहीतरी असेल, माझ्याकडे वेळ आहे, I have time. नाही म्हटल्यावर I do not, किंवा तुम्ही डोंट पण घेऊ शकता. I don't have आणि वेळ, वेळ म्हणजे टाईम, आणि वाक्य संपलं आपले. I do not have time या पद्धतीने आपल्याला बदल करायचा आहे. नेक्स्ट आहे, मी आज संध्याकाळी येईल.
हां, जेव्हा वाक्य आपण पूर्ण वाचू, आपल्याला त्याचा काळ, त्याचा प्रकार समजला पाहिजे. आता इथे शेवटी पाहिलं तर समजते की हे भूतकाळातलं किंवा भविष्यकाळातलं किंवा वर्तमान काळातलं, तर हे भविष्यकाळातलं वाक्य आहे. तर हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, मी आज संध्याकाळी येईल. ओके, म्हणजे त्या संध्याकाळच्या आधी बोललं गेलेलं वाक्य आहे. तर मी कर्ता आपला तिथूनच सुरू होईल आपलं वाक्य. तो कर्ता जो आहे मी, आय आज संध्याकाळी येईल. आता हे आपल्याला नेहमीप्रमाणे घ्यायचं, म्हणजे आपण पहिला शब्द आणि मग शेवटी जे आहे ते आपण असं रिटर्न येतो, त्याच पद्धतीने आपण जाणार आहोत. आय येईल म्हणजे will come. येण्यासाठी कोणतं क्रियापद आहे? कम. हे आपण घेतो इंग्लिशमध्ये. येईल यासाठी आपल्याला विल घ्यायचं आधी, कमच्या आधी will. I will come कधी? संध्याकाळी. इन the evening कधी? Today. In the evening today. आणि मग थांब. इथून हे पहिलं शब्द आय, त्याच्यानंतर शेवटी आणि मग you can come back. आणि मग त्या पद्धतीने तुम्ही ट्रान्सलेट करू शकता इझी. ओके, पुढे आहे मला कल्पना नाही. परत एकदा निगेटिव्ह वाक्य आहे, हे पण मला सुरू झालं आणि नाहीवर संपलं. हे पण तसंच आहे, मला कल्पना नाही. हे पण सेम पद्धतीने स्टार्ट होते आणि शेवटी पण शेवट पण सारखाच आहे. तर हे पण सेम आपण घेणार. I don't have कल्पना, तर कोणतीही कल्पना नाही, आपण असं घेऊया I don't have any idea. Okay, हा शब्द एक आपण एक्स्ट्रा ॲड केला. I don't have any idea, मला कल्पना नाही, मला कोणतीच कल्पना नाही, या अर्थी आपण इथे हा एक्स्ट्रा वर्ड ॲड करू शकतो. ओके, पुढं आहे मी उत्तर देऊ शकलो नाही. मी उत्तर, हे महत्त्वाचं आहे, देऊ शकलो नाही. काहीतरी करू शकत होतो आपण पण ते नाही घडलं. कॅन पुढचा ज्यांनी व्हिडिओ पाहिला असेल त्यांना हे पटकन समजेल, है ना. आपण जर काही करू शकत असू आणि नाही जमलं, निगेटिव्ह अर्थी, हां, ते जर नाही, नकारात्मक जर गेलं, जर मला इंग्लिश बोलता येतं, मी स्टेजवर गेले आणि मला बोलता नाही आलं, तर how can I say I could not speak English, है ना. मला येतं आहे, I can speak, मला नाही बोलता आलं, मी बोलू शकले नाही, I could not. मग इथं पण सेम येईल. काय येईल? मी उत्तर देऊ शकलो नाही. काय लिहिणार आपण? I could not answer. I could not answer. Answer हे क्रियापद आहे. गिव्ह नाही नाही घेतलं तरी चालतं. I could not give answer. Answer हे सुद्धा क्रियापद आहे. क्वेश्चन सुद्धा क्रियापद आहे. I could not answer, मी उत्तर देऊ शकलो नाही. ओके, सो या पद्धतीने आपण चेंज करू. मी 9 वाजता आलो.
पहिला कर्ता जो आहे मी आणि शेवटी आहे आलो, म्हणजे काय? ॲक्शन संपली आहे हे कळतं. वाक्याच्या नंतर होतो, होता असं काही म्हणजे भूतकाळ दाखवणारा शब्द नाही आहे, तरीही ॲक्शन संपली हे कळतं. क्रियापद सांगतं ॲक्शन संपली, याला आपण म्हणणार सिम्पल पास्ट टेन्स. ओके, हे आपण पाहिलंय एका व्हिडिओमध्ये. मी 9 वाजता आलो. पहिला जो आहे कर्ता घ्या, त्याच्यानंतर आलो. येण्यासाठी आपण क्रियापद वापरतो कम, त्याचं V2 घ्यायचं आपल्याला. सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे काय? क्रियापदाचं दुसरं रूप वापरायचं असतं. आता दुसरं रूप कमचं होणार केम. ओच्या जागी आपल्याला ए घ्यायचा. I came कधी? 9 वाजता. मग आपण घेणार ॲट 9. इथे AM किंवा PM नाही लिहिलं तरी चालते, ऑप्शनल आहे ते, कंपल्सरी घेतलंच पाहिजे असं काही. ओके, सो मी 9 वाजता आलो, I came at 9. Okay, त्याच्यानंतर पुढचं वाक्य, मला खूप काम होतं. आता इथे होतं या शब्दामध्ये आपल्याला भूतकाळ व्यवस्थितपणे तिथे दिसतो की हा हे भूतकाळातलं वाक्य आहे. मला, मला परत आपल्याला काय घ्यायचं आहे? मला. इथे आपल्याला प्रेझेंट टेन्स दिसला होता, पण इथे मला हे वाक्य आणि पास्ट टेन्स दिसतोय. मला खूप काम, आपण काय घेणार? टू हॅवचंच रूप, पण भूतकाळातलं. काय घेतो आपण? हॅड. आहे म्हटल्यावर आपण घेणार I have. होतं म्हटल्यावर आपल्याला घ्यायचं आहे I had. खूप काम, मग आपण इथे घेणार much work. I had much work, मला खूप काम होतं. ओके, पुढे आहे मला उद्या एक महत्त्वाची मीटिंग आहे. मला आणि शेवटी काय आलं? आहे. आता इथे हॅड घ्यायचं नाही, कारण वाक्य आहे प्रेझेंट टेन्स. ओके, वर्तमान काळ. मला म्हणजे I have एक महत्त्वाची मीटिंग. मला आणि आहेपर्यंत झालं, मला आणि आहे म्हणजे आहे. उद्या एक महत्त्वाची मीटिंग आहे, तर हे आधी येणार आणि ॲक्शन कधी घडती आहे शेवटी लिहिणार आपण नेहमीप्रमाणे. I have an, an का घेतलं? कारण त्याच्यानंतर इथे ई येतोय, इम्पॉर्टंट. ओके, कारण ते स्वर आहे, स्वराच्या आधी आपण ॲन घेतो. I have an important meeting today. कधी आहे? शेवटी. हा शब्द म्हणजे ॲक्शन कधी घडणार आहे हे आपल्याला नेहमी शेवटी किंवा इथे सुरुवातीला लिहिलं तरी आपल्याला चालते. मला उद्या एक महत्त्वाची मीटिंग आहे. I have an important meeting today. Okay, okay, उद्या आहे. मी चुकून टुडे लिहिलं, आपल्याला इथे पाहिजे टुमॉरो. टुमॉरो. ओके, हां, वाचता वाचता लक्षात आले. मला उद्या एक महत्त्वाची मीटिंग आहे. I have an important meeting tomorrow. Okay, पुढे आहे माझ्या लक्षात नाही. माझ्या लक्षात नाही आणि त्यानंतर आहे मी 3 नंतर व्यस्त असेल.
मी 3 नंतर व्यस्त असेल. तर हे दोन वाक्य जे आहेत ते मला तुम्ही सांगायचे आहे. ते चुकलं तर चुकू द्या, प्रयत्न करा, वाक्य बनवण्याचा प्रयत्न करा, ओळखण्याचा प्रयत्न करा. इथे फ्युचर टेन्स दिसतो, इथे प्रेझेंटच आहे, निगेटिव्ह आहे हे लक्षात येतं. तर ह्या वाक्यांचा थोडासा प्रयत्न करा बनवण्याचा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. जर चुकलं असेल तर मी करेक्शन तिथे करेन, बरोबर असेल तर well and good. Okay, I hope आजच्या ज्या वाक्यांचा आपण अभ्यास केला त्याचा तुम्हाला तुमच्या रोजच्या वापरामध्ये उपयोग होईल. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थोडा अभ्यास करा आणि हे दोन वाक्य कमेंट नक्की करा.